Kopargaon तालुक्यातील मंजूर येथील श्री क्षेत्र औदुंबरवाडी येथील श्री दत्त मंदिरात झालेल्या चोरीचा गुन्हा कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये उघडकीस आणत आरोपीस अटक करून चोरीस गेलेल्या दोन चांदीच्या पादुका हस्तगत केल्या आहे. या प्रकरणी मंदिराचे पुजारी वैभव अनिल जोशी, वय पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय पूजापाठ, राहणार श्री क्षेत्र औदुंबरवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांनी दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली होती. फिर्यादीत नमूद केल्यानुसार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडे अकरा ते दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने बंदिस्त मंदिरातून सुमारे एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या दोन चांदीच्या पादुका लबाडीच्या इराद्याने चोरून नेल्या होत्या. या घटनेप्रकरणी गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी तपासाची जबाबदारी पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांच्याकडे सोपवले. तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या आधारे सराईत आरोपी शाहरुख उर्फ मच्छिंद्र संपत वाघ, वय एकतीस, राहणार माहेगाव देशमुख, तालुका कोपरगाव याला अवघ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपीकडून चोरीस गेलेले आठशे आठ ग्रॅम वजनाच्या दोन चांदीच्या पादुका जप्त करण्यात आल्या असून तपासांती सदर पादुका या श्री क्षेत्र औदुंबरवाडी येथील श्रीदत्त मंदिरास चोरीस गेल्याची खात्री करण्यात आली आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे व उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक संदीप कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांच्यासह नवनाथ गुंजाळ, रमेश झडे, अविनाश तमनर, मधुसूदन दहिफळे, अंबादास वाघ, जयदीप गवारे, किसन सानप, रघु खारकिले, राम खारतोडे आदी अधिकारी व अंमलदारांनी सहभाग घेतला आहे.
बोला.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील श्री क्षेत्र औदुंबरवाडी येथील दत्त मंदिरातून दिनांक चार एक दोन हजार सव्वीसच्या रात्रीदरम्यान अज्ञात चोरट्याने दत्त मंदिरातील चांदीच्या पादुका या चोरून नेलेल्या होत्या. सदरचा गुन्हा दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस रोजी पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आलेला होता. गुन्ह्याचे महत्त्व पाहता आम्ही तात्काळ घटनास्थळी रवाना होऊन घटनास्थळाची पाहणी केली असता सदर ठिकाणी C C T V footage आपल्याला मिळून आले, परंतु C C T V footage हे लांबून असल्यामुळे आरोपीचा चेहरा त्याच्यामध्ये क्लिअर होत नव्हता. परंतु आपल्या पोलीस ठाणेकडील अंमलदार पोलीस शिपाई तमनर गुंजाळ त्याचबरोबर इतर अंमलदार यांनी गोपनीय माहिती काढली आणि त्याच्यामधील आरोपी हा मायगाव देशमुख येथील शाहरुख उर्फ मच्छिंदर संपत वाघ हाच असल्याचे निष्पन्न झालेले होते आपल्याला. आणि त्या आरोपीचा शोध म्हणजे आपण हा गुन्हा अठ्ठेचाळीस तासामध्येच उघडकीस आणला आणि मच्छिंद्र संपत वाघ याला आपण पोलीस स्टाफ याच्या मदतीने आपण त्याला तात्काळ अटक केली आणि त्याच्याकडे तपास केला असता त्याने गुन्ह्यातील जो आठशे आठ ग्रॅम वजनाच्या ज्या दोन चांदीच्या पादुका होत्या आपण त्या त्याच्याकडून हस्तगत केलेल्या आहेत.
ओके, बोला ना.
सदर गुन्ह्यातील मुद्देमाल हा सव्वा लाख रुपये किमतीचा होता. सदर गुन्ह्याचा तपासामध्ये महत्त्वाची कामगिरी आमचे पोलीस शिपाई तमनर, पोलीस शिपाई गुंजाळ यांनी सर्वप्रथम गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळवली की सदरचा गुन्हा हा आरोपीनेच केलेला आहे. त्याच्यानंतर आरोपीचा शोध घेणे कामी पोलीस शिपाई झडे, पोलीस शिपाई गवारे, वाघ, सुकटे, खोळे यांनी फार अथक परिश्रम केले आणि त्याच्यामध्ये आरोपीला आपण अटक केलेली आहे आणि आरोपीचा चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे. पुढील तपास
कोणत्या ठिकाणाहून सर त्याला अटक केली?
तीनशे पाच ड प्रमाणे हा गुन्हा दाखल होता आणि गुन्ह्यातील पूर्ण मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे.
आरोपी कुठून धरला तू?
सदर आरोपी हा महत्त्वाची कामगिरी म्हणजे पोलीस आम्ही तपास करत असताना सदरचा आरोपी हा एक मिनिट फक्त मला गेला हे सदरचा आरोपी हा जेऊर पाटोदा भागातील काटवनामध्ये लपून बसल्याची माहिती मिळालेली होती आपल्याला. आमचा पोलीस अधिकारी त्याचबरोबर आमचा पोलीस स्टाफ पूर्ण आरोपीचा शोध घेत असताना तेथील गावातील तरुण मंडळींनी देखील आम्हाला स मोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे देखील हार्दिक आभार मानतो आणि यापुढे देखील पोलिसांना अशीच नागरिकांकडून मदत व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.